नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. एप्रिलचा पंधराशे रुपयांचा हप्ता हा कधी मिळणार, कोणत्या तारखेला मिळणार, पंधराशेच रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार आणि या लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने पुन्हा कोणती नवीन योजना सुरू केलेली आहे आणि या नवीन योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना किती पैसे मिळणार हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला हे सविस्तर माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बाबत एक महत्त्वाची माहिती हाती आली आहे. या योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचा लाभ हा सहा एप्रिल ते दहा एप्रिलच्या दरम्यान पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाणार असल्याची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजना ही गेल्या वर्षी सुरू झाली आहे आणि या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. या योजनेचा लाभ जुलै दोन हजार चोवीसपासून दिला जात असून आत्तापर्यंत या योजनेचे एकूण नऊ हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. महत्त्वाची बाब अशीच, याचा दहावा हप्ता सहा एप्रिल ते दहा एप्रिलच्या दरम्यान पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची खात्रीदायक बातमी आली आहे. दुसरीकडे या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना आमचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास आम्ही एकवीसशे रुपये देऊ अशी सरकारने घोषणा केली होती. यामुळे या योजनेअंतर्गत एकवीसशे रुपयांचा जो लाभ कधीपासून मिळणार हा मोठा सवाल महिला वर्गाकडून उपस्थित होतोय. दरम्यान याच बाबत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. खरं तर अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबतचा निर्णय होण्याची शक्यता होती, मात्र असं काही घडलं नाही. यामुळे सरकार महिलांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप विरोधकाकडून विरोधकांकडून होऊ लागला. पण आता याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे. शासनाच्या तिजोरीत खडखडाट असल्याचं अनेक जण बोलतात. कृपा करून तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मी आपल्या राज्याचा सर्वात मोठा अर्थसंकल्प सात लाख वीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला आहे. यामध्ये पेन्शन, होणारे पगार, राज्य सरकारने काढलेल्या कर्जाचा व्याज जाईल, राहिलेला पैसा माझ्या लाडक्या बहिणींसाठी आहे. विरोधक ही योजना बंद करतील असं म्हणत होते. अनेक महिला भेटल्या, त्यांनीही मला विनवलं पंधराशे रुपये देताना एकवीसशे रुपये द्या, मी नाही म्हटलेलं नाही. ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळी तुम्हाला एकवीसशे रुपये देण्यात येईल. पण आता मी सगळा हिशोब केला. तुम्ही जसा तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता, कसा मला राज्याचा तेरा कोटी जनतेचा तीनशे पासष्ट दिवसांचा हिशोब लावावा लागतो. शेतकऱ्यांना काय द्यायचं, कामगारांना काय द्यायचं, मागासवर्गीयांना काय, अल्पसंख्याकांना काय, सगळी सोंगं करता येतात पण पैशाची सोंगं करता येत नाही. मला योजना चालू ठेवायची आहे, सरकारला चालू ठेवायची आहे, त्यामुळे यासाठी आम्ही नवीन पर्याय काढत आहोत. काही बँकांना आम्ही तयार केले आहे. जर तुम्हाला पन्नास हजार कर्ज काढून एकत्र येऊन व्यवसाय करायचा आहे लाडकी बहीण योजनेच्या वीस महिला एकत्र आल्या तर वीस गुणिला पन्नास हजार साधारणतः दहा लाख रुपये घेऊन तुम्ही तुमचं काम करू शकता. वीस महिलांचे घेण्याला तीस हजाराने पैसे येतील. तुमच्या व्यवसायाचा हप्ता तुम्हाला या पैशातून देता येईल. हा उपाय राज्य सरकारने आणला आहे असे अजित पवार यांनी म्हणाले. तर मित्रांनो, आता या लाडक्या बहिणींचा जो एकवीसशे रुपयांचा हप्ता सरकारने, महायुती सरकारने जो महिलांना आश्वासन दिलं होतं तो अजून तरी महिलांच्या खात्यामध्ये आलेला नाही आणि आता याच्यावरती तोडगा काढण्यासाठी त्यांनी ही नवीन योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना कशाप्रकारे फायदा होईल हे देखील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी इथे स्पष्ट सांगितलेलं आहे. तर आता ही योजना कशाप्रकारे घ्यायची, काय याचा लाभ कसा घ्यायचा हे सुद्धा आपण काही पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे आता अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता हे एकवीसशे रुपये जे आहेत ते आता लवकरच म्हणजे पंधराशे रुपये जे आहेत हे एप्रिल महिन्याच्या सहा तारखेपासून ते दहा तारखेदरम्यान महिलांच्या खात्यामध्ये जमा देखील होणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूत, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.